ती आई म्हणत असते. सो मला हा तेव्हा प्रश्न पडला की अभिनयची आई त्याला काय शिवी देत असेल किंवा त्याची आई त्याला
हं.
ती ती शिवी मी कॅमेरावर सांगू नाही शकत.
कशी ओरडत असेल?
पण ती गधड्या, बावळटा वगैरे हे सगळं तर चालूच असतं. बेशिस्ता वगैरे वगैरे हे सगळं चालू असतं आईचं. कॉमन डायलॉग्स तिचे, अ, प- तुझं लग्न झाल्यावर कळेल, तू बाप झालास की कळेल.
पण मला अ, अ, म्हणजे खूपच मजा वाटते ह्याची, की अरे ह्या इंडस्ट्रीमध्ये ना खूप सोपं नाहीये ते.
येस. खरंच.
मोठ्या नावांचं मूल असणं आणि त्याच क्षेत्रात आपलं नाव न- कमवायचा प्रयत्न करणं ही खूप आजच्या अ, न- म्हणजे आजचा काळ तसा अ, अशा मुलांबद्दल खूप असा हे नाहीये, चांगला नाहीये, चांगलं वागवत नाही.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
नंतर घरी परतले आणि मी म्हटलं की आता मी व्यावसायिक अभिनेत्री म- बनायचं ठरवलंय, तेव्हा तिला जरा धस्स झालं असं मला वाटतंय. कारण तिला खूप अपेक्षा होती की मी पीएचडी कंप्लीट करून मग क्लिनिकल सायकॉलॉजीचा पुढे वापर करेन वगैरे, कारण शिक्षण इतकं झालं होतं माझं.
हम्म.
पण अ, तरीही तिने कुठेही त्याचं दडपण माझ्यावर नाही टाकलं. म्हणजे
नमस्कार, मी निकिता, मराठी मनोरंजन विश्वमध्ये तुमचं स्वागत करते आणि उत्तर हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि त्या सिनेमातील आई मुलाची जोडी आता माझ्यासोबत आहे. सर्वात आधी तर कसे आहात?
अरे उत्तम, उत्तरसाठी उत्तम होत.
अभिनय, काय सांगशील?
<laughs>
खूप खूप आम्ही पहिल्यांदाच आता प्रमोशन एकत्र करतोय.
येस.
आमची इंडिव्हिज्युअल खूप गोष्टी चालू होत्या, पण आता पहिल्यांदा एकत्रित येऊन आम्ही इंटरव्ह्यू करतोय आणि आम्हा दोघांचा हा पहिला इंटरव्ह्यू एकत्र. So very excited.
wow, म्हणजे मला मिळालेला पहिला इंटरव्ह्यू
हो.
<laughs> Yes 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 yes.
तुमच्या. वा, कमाल. किती एक्साइटेड आहात चित्रपटासाठी आणि भूमिकेबद्दल जाणून घ्यायला फार आवडेल.
अ, मी जी भूमिका करते ती अर्थात आईला जे सगळं माहीत असतं ती आई मी आहे.
येस.
<laughs> आणि उमा भालेराव ही भूमिका आहे.
हम्म, हम्म.
ती एक अ, आकाशवाणीवर निवेदिका असते आणि अ, ती एक एकटी आई आहे, सिंगल पेरेंट आहे.
हम्म, हम्म.
तर तिने अ, ह्या मुलाला अ, खूप अ, म्हणजे जिद्दीने, काटकसर करून, खूप मेहनत घेऊन वाढवलेलं असतं.
हम्म.
आणि पण एक असा स्टेज आलाय त्यांच्या नात्यामध्ये जिथे एक तुटकता आलेली आहे. तर एक आधुनिक म्हणजे जे वातावरण आहे आपलं तांत्रिक, इतका पुढे चाललाय आपला देश आणि विश्वच, आणि त्यामध्ये हे हा जो म्हणजे एक अ, संबंध आहे आई मुलाचा, जो अगदी आदिकालापासून आलेला आहे, त्याची सांगड ह्या चित्रपटात दिसते आणि त्यांचं जे काही कम्युनिकेशन आहे त्या सगळ्याचं उत्तर बारा डिसेंबरला मिळणार आहे.
हम्म. हम्म. येस. येस. अभिनय, तुझ्याकडे येईन.
I think माझी भूमिका जी आहे निनाद भालेरावची, तो third year software engineering specializing in A I and machine learning असा तो आहे. भयानक सॉर्टेड आहे, खूप शार्प आहे, टोकदार बोलतो.
म्हणे.
ऑब्व्हियसली टोक हा म्हणजे अ, म्हणतो प्रत्येकाला ते आपला आप- प्रत्येक जनजी मुलाला ते वाटत असतं ना की we are very sorted, we are very, I know what I want with my life.
पण ते प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांना पण सापडलेलं नसतं कदाचित.
हम्म, हम्म.
आणि त्यांना पण असं कुठेतरी त्या वयात आपण, आपण जेव्हा त्या वयात असतो तेव्हा आपल्याला साहजिकपणे वाटावं वाटायला लागतं की आपल्याला आपल्या आईपेक्षा कदाचित जास्त माहिती आहे.
हं.
हो.
आता मी मोठा झालोय, तुझ्या तुला सांगण्याची प्रत्येक वेळेला गरज
बरोबर.
हं.
नाहीये, मला माहिती आहे ग, मी करतो ग.
हं.
पण I feel की ते त्या आई आणि आत्ता जेनझीज मध्ये पर्टिक्युलरली इन्फॉर्मेशन, नॉलेज खूप आहे, पण अनुभव, एक्सपिरियन्स तसा कमी आहे.
येस.
हं.
सो ते तुमच्या नॉलेजला, तुमच्या एज्युकेशनला ती एक्सपिरियन्सची साथ लागते आणि कुठेतरी तो एक्सपिरियन्स, त्याचे धडे तुम्हाला तुमच्या आईकडनं मिळत असतात.
येस.
सो ते खूप इम्पॉर्टंट आहे माझ्या मते. बट निनादची जर्नी, त्याला त्याच्या प्रश्नांचं उत्तर मिळतं का, त्याचं त्याच्या आईचं सोबतचं नातं कसं आहे, ते कसं इव्हॉल्व्ह होतं, I think ही याची गोष्ट आहे.
हम्म.
आणि प्रत्येक प्रत्येक जनरेशनची एक फिल्म राहिलेली आहे. दिल चाहता हैने एका जनरेशनला रिप्रेझेंट केलंय, वेकअप सिडनी एका जनरेशनला रिप्रेझेंट केलंय, तसं उत्तर दोन जनरेशनला रिप्रेझेंट करतंय. एक तर ती मुलं जी माझ्या वयाची आहेत, माझ्याहून थोडी लहान आहेत, आणि त्या आया, आम्हा आम्हा सगळ्यांच्या आया,
हम्म.
हो.
हो.
इन्क्लुडिंग
बरोबर आहे.
हां, मी पण.
रेणुकाताई. सो I feel की ते प्रत्येकाचं रिप्रेझेंटेशन आहे, खूप रिलेटेबल आहे.
हम्म, हम्म.
प्रत्येक तुम्हाला काही काही संवाद ऐकून असं वाटेल की अरे हे माझ्या घरात पण घडतं.
बरोबर.
अक्षरशः.
हो, हो.
सो
टीझरमध्ये.
हो, हो, कळतच आहे.
absolutely. So I think ही जी आमची केमिस्ट्री पहिल्यांदा तुम्हाला बघायला मिळणार आहे, माझी रेणुकाताईंची, माझी ऋताची, ही नक्की अनुभवा बारा डिसेंबरला.
येस.
हं.
<laughs>
रेणुकाताई, तुमच्याकडे येईन. सिनेमातली आई जी सतत अशी मुलाला फोन करून अशी तू काय करतोयस, तू कुठे आहेस, तू खाल्लंस का, तर रिअल लाईफ मध्ये सुद्धा अशीच आहे की काही वेगळं आहे काय?
हं. हो. आहे, आहे. आहे. <laughs> मला वाटतं सगळ्या आया तशाच असतात. म्हणजे फोन करून जेवलास का हे तर नक्कीच, म्हणजे माझा अगदी फोन नसतो पण मेसेज डेफिनेटली असतो.
बरोबर. बरोबर. हम्म, हम्म.
हे साधारण दीड पावणे दोन, दोनला की जेवलास की नाही पोटभर वगैरे असं चालू असतं. आणि अनेक अशा गोष्टी की अरे कुठे पोहोचलायस, घरी कधी येतोयस, You know अशा गोष्टी ज्या मुलांना अजिबात आवडत नाहीत की येतोय आता घरीच येणार आहोत, you know that kind of thing.
हो. हं. हो, हो, बरोबर.
पण अ, आणि ते म्हणजे चड्ड्या सरळ करा, मशीनमध्ये टाका, ह्या सगळ्या गोष्टी होतातच घरात. त्यामुळे काही खूप साम्य आहे अ, नन्यामध्ये आणि माझ्या मुलांमध्ये.
हम्म, हम्म. हो.
आणि काही प्रमाणात नाही पण आहे. पण ते अर्थात दरेक घरात वेगवेगळ्या पद्धतीने ते नात-, नातं बघायला मिळतं.
हम्म. येस.
तसंच आता उत्तरमधलं नन्या आणि त्याच्या आईचं नातं जे आहे ते ह्या पद्धतीचं आहे आणि मजेदार आहे एकंदरीतच.
येस.
<laughs>
अभिनय, तुझं कॅरेक्टर तू असं रिलेट करतोयस कुठेतरी? कारण तू एक म्हणजे लहान असतो ना आपण तेव्हा असं असतं की म्हणजे असं असतं ना की काय गं आई तुझं, गप्प बस तू असं. सो तुझं ते कॅरेक्टर जे आत्ताच आहे ते खरंच आहे का, तसं होतं का?
सी ती भावना जी आहे ना ती खूप कॉमन आहे की सतत माझ्या मागे लागू नकोस, आता येतो का बाबा घरी, सतत हे करू नकोस, ते ते वाटणं साहजिक आहे त्या वयात सुद्धा.
हम्म. हम्म. हो, हो.
पण माझ्यात आणि माझ्या कॅरेक्टरमध्ये डेफिनेटली खूप फरक आहे.
निनाद पर्टिक्युलरली खूप शा खूप आहे ना टोकदार बोलतो.
हो.
हम्म.
मी टोकदार नाही बोलत, मी गोल-गोल बोलतो. निनाद कदाचित तेवढा समजूतदार नाहीये काहीसा. एक सिमिलॅरिटी अशी आहे की आम्हा दोघांची सिंगल मदर्स आहेत.
हम्म.
हं.
ती मॅच्युरिटी किंवा ती थोडीफार समज ही खूप लहानपणापासून येते.
हम्म, हम्म.
त्यामुळे आम्ही मोठी असल्याचा खूप आव आणतो. कपडे मोठ्या माणसांसारखे घालतो, चष बोलतो मोठ्या माणसांसारखं. कारण कुठेतरी ते तुम सोसायटीने तुमच्या मनात असं साठ टाकलेलं असतं की यार तू घराचा पुरुष आहेस, तू जबाबदार आहेस. जेव्हा की घराचा पुरुष अशी कॉन्सेप्ट नसते.
हं.
घर सगळे सांभाळतात आणि आईशिवाय तर घर
बरोबर. नाहीच, बरोबर.
चालू शकतो.
नाहीच नाहीच चालू शकत.
नाहीच.
सो ते ते कॉन्सेप्टमुळे कदाचित ती तेवढीच सिमिलॅरिटी जेवढी आहे ती आहे. पण खूप फरक आहेत. कारण we belong to different generations. Ninad हा प्रॉपर जेनझी आहे.
बरोबर.
मी झिलेनियल आहे. मी ninety five to ninety nine मधला झिलेनियल आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे तो अ, तो फरक आमच्यात नक्कीच होता. सो ती एक्सरसाइज म्हणून क्षितिज सरांनी मला सांगितलं होतं की प्रत्येक सीनच्या वेळेला सीन जो स्क्रिप्टमध्ये लिहिलाय त्याच्याशी रिलेटेड तुझ्या आयुष्यात कुठला प्रसंग घडलाय हा तू साईडला लिहून ठेव. So it is better for you to relate.
अच्छा.
So that really helped me.
तुझ्याचकडे येईन खरं तर. त्याची जी प्रमोशनल ऍक्टिव्हिटी सुरू आहे ती फार कमाल आहे. सो मी जेव्हा तो व्हिडिओ बघत होती, म्हणजे तू जेव्हा त्या मुलांना विचारत होतास ना की <laughs> तू जेव्हा त्यांना विचारत होतास की तुमची आईची आवडती शिवी कोणती आहे किंवा एक सतत जो डायलॉग असतो ती आई म्हणत असते, सो मला हा तेव्हा प्रश्न पडला की अभिनयची आई त्याला काय शिवी देत असेल किंवा
शिवाजी पार्कला मी मुलांना विचारलं.
हं.
त्याची आई त्याला कशी ओरडत असेल.
ती ती शिवी मी कॅमेरावर सांगू नाही शकत. पण ती गधड्या, बावळटा वगैरे हे सगळं तर चालूच असतं. बेशिस्ता वगैरे वगैरे हे सगळं चालू असतं आईचं. कॉमन डायलॉग्स तिचे, अ, प- तुझं लग्न झाल्यावर कळेल, तू बाप झालास की कळेल, अ, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
हं.
एखादी गोष्ट जर आम्ही साफसफाई करत असो, तिला आवडत नाही आम्ही कशी करतोय, त्याला दे इकडे, असं नाही सांगितलंय मी, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, अशी ती फुल डायलॉग्स पण डायलॉगबाजी करत असते.
हं.
आणि काय बरं, मी पॉंडिचेरीला निघून जाणार आहे,
ओह!
हा तिचा डायलॉग आम्हाला ब्लॅकमेल करायला. मी ना पॉंडिचेरीला निघून जाणार आहे, आश्रमात जाऊन शांतपणे राहणार आहे, तुमचं नकोच मला किरकिर. सो तो एक तिचा कॉमन डायलॉग असतो. <laughs>
कमाल आहे. सो क्षितिज पटवर्धन आहेत, त्यांनी दिग्दर्शित केलेला खरं तर पहिलाच सिनेमा आहे. सो त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो. क्षितिज हा उत्तम लेखक तर आहेच, संवेदनशील माणूस तर आहेच. आणि अ, मी जेव्हा पटकथा ऐकली तेव्हा मला खूप आनंद झाला की दिग्दर्शनाचं जे पदार्पण आहे ते त्यांनी ह्या चित्रपटाद्वारे करण्याचा निर्णय घेतला.
हम्म, हम्म.
आणि अ, तो जितका उत्तम लेखक आहे तितकाच चांगला दिग्दर्शक आहे.
हम्म, हम्म.
आणि ते ॲक्चुअली अनुभवतानाही कळतं आपल्याला की हा <chuckles> म्हणजे खरंच चांगला दिग्दर्शक आहे की नाही. आणि अ, म-, मला तर म्हणजे त्यांनी खूप, अ, अ, काही काही अशा खूप बारीक गोष्टी सांगितल्या जेणेकरून मला उमा भालेराव करताना खूप मदत झाली. आणि एकंदरीतच वातावरण त्यांनी त्या सेटवरचं इतकं चांगलं ठेवलं होतं. एक, अ, जिथे देवाणघेवाण आम्ही करू शकत होतो, आमचे सजेशन्स पण देऊ शकत होतो, आम्ही काही गोष्टी ट्राय आउट करू शकत होतो.
हम्म, हम्म. हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी, अ, म्हणजे करताना कुठेही घाई नाही, कुठेही असं नव्हतं त्याचं.
हम्म, हम्म.
आणि बेसिकली त्यांनी जेव्हा मला पटकथा ऐकवली ना, तेव्हाच त्यांनी इतकं सुंदर नरेशन दिलं होतं की मला कळलं की ह्याला, अ, त्यांनी तो चित्रपट पाहिलाय अनेकदा आणि त्याला पूर्णपणे क्लॅरिटी आहे की त्याला काय आमच्याकडून हवंय.
हम्म.
ते जेव्हा एका दिग्दर्शकाकडून मिळतं ना, तेव्हा एका आणि अभिनेत्यासाठी ती म्हणजे अगदी, अ, सुवर्ण संधी असते की आपलं काम चांगलं करायचं.
हम्म.
आणि, अ, तर ते मला वाटतं की ते वातावरण त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केलंय. आणि कधी-कधीच तो सूचना द्यायचा, फार असं नाही, कधी-कधी त्यांनी डायलॉग पण बदलले, त्याला वाटलं की आमच्या दोघांची जरा चांगलं चालू आहे, तर मग काही गोष्टी त्यांनी ऍड पण केल्या आणि लेखक असल्यामुळे तो ते करू शकत होता.
येस.
त्यामुळे, अ, क-, काम करण्याचं म्हणजे एक खूप छान आनंद मिळाला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मला खरंच नाही वाटलं की हा, हा त्याचा पहिला चित्रपट आहे. तो खरंच खूप असा परिपक्व वाटला मला दिग्दर्शक म्हणून.
मस्त. तू काय सांगशील त्यांच्याबद्दल?
मी याआधी त्यांच्यासोबत नाटक नाटकात काम केलं होतं आजीबाईमध्ये. सो आमची जी अ, एकत्र जर्नी जी होती तेव्हाच सुरू झाली होती दोन हजार चोवीस मार्चमध्ये आणि अ, त्याच्यामुळे केमिस्ट्री आमची ऑलरेडी होती आणि अ, तेही मला छान प्रकारे माझ्यातनं माझ्याकडनं काम कसं काढून घ्यायचं हे ते खूप क्लिअरली तोपर्यंत त्यांना माहीत झालं होतं आणि त्यांना काय हवंय पर्टिक्युलरली हेही मला डिलिव्हर करता येत होतं. सो ते मागच्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आम्ही भेटून स्क्रिप्टचं नरेशन झालं आणि मला तर मी तर स्क्रिप्ट ऐकायच्या आधीच म्हणालो होतो की मला करायचं आहे काम म्हणून. सो ती संधी मी काय सोडणार नव्हतो. आणि ॲज अ डिरेक्टर आणि रायटर एक गोष्ट म्हणजे जी मला प्रखरपणे वाटली की लेखक, काही काही लेखक आहे ना, त्यांच्या स्क्रिप्टला, वर्ड्सला घेऊन थोडे पॉझिटिव्ह असतात आणि जे बरोबर सुद्धा आहे, कारण त्या स्क्रिप्ट सोबत, त्या पात्रासोबत त्यांनी पाच एक वर्ष घालवलेली असतात, त्या ऍक्टरपेक्षा जास्त वेळ घालवलेला असतो. सो तो ऍक्टर तो कॅरेक्टर त्यावेळेला काय म्हणेल ह्याची जाण कदाचित त्यांना जास्त डीपली असते. पण क्षितिज सरांचं जसं मॅम म्हणाल्या की इम्प्रोव्हाइज करा, प्लीज हे ऍड करा, very not possessive with his words.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मला अर्थ हवाय, तुम्ही तुमच्या हिशोबाने बोला, तो कॅरेक्टर कसा बोलेल ते बोला. हे व्हेरी खूप सॉर्टेड होतं त्यांच्या डोक्यामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला खूप मदत झाली.
येस, खरंच मी तुमच्याकडे येईन. अ, लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया बेर्डे खरं तर गाजलेलं नाव आहे इंडस्ट्रीतलं आणि आता त्यांचा मुलगा, तुम्ही एकत्र काम करताय, तो अभिनय बद्दलची एक अशी गोष्ट जी खूप आवडते, खूप छान आहे म्हणजे तो असं.
<laughs> येस. मला असं वाटतं की त्याचं दडपण घेऊन तो नाही फिरत की मी लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया बेर्डेंचा मुलगा आहे.
हम्म, हम्म.
हे खूप मोठं, खूप मोठी नावं आहेत आपल्या इंडस्ट्रीची.
हम्म, हम्म, हम्म. येस, बरोबर.
आणि एस्पेशली लक्ष्याबद्दल तर म्हणजे असं इतकं प्रेम आणि इतकं म्हणजे आहे ना महाराष्ट्रात की ते कॅरी करणं आणि तरीही त्याचं दडपण न घेणं, हे मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे. आणि तो अ, अ, मी प्रियाला श्रेय देईन ह्याचं, कारण तिने त्याला खरंच तसंच अ, वाढवलेलं आहे, की बाबा तू आणि तुझी मेहनत आणि तुझं जो काय मार्ग आहे तो तू स्वतः निश्चित केला पाहिजेस. तर ते ती मेहनत दिसते, तो कुठेही ते गृहीत धरत नाही की मी लक्ष्मीकांत आणि प्रियाचा मुलगा आहे तर मग मला ते आपसुकच येईल किंवा कुठेही त्याची त-, तशी एअर नसते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे मला द-, असं त्याच्याकडे बघून एक तर खूप कौतुक वाटतं, अभिमान तर आहेच. म्हणजे तो जेव्हा झाला तेव्हापासूनच मला तो आवडतो. <laughs> पण अ, एकत्र काम करताना खरंच अनुभव खूपच चांगला होता.
<laughs>
I think आम्ही एकत्र खूप छान होतो को-ॲक्टर्स म्हणून.
लगेच आणि केमिस्ट्री लगेच वाईब मॅच झाली आमची.
लगेचच. अक्षरशः, अक्षरशः. आणि खूप वेगळ्या पद्धतीने काम करतो.
येस.
म्हणजे प्रियाचं आणि लक्ष्मीकांतचं पण मी काम अगदी खूप जवळून अनुभवलंय आणि अ, त्यांची प्रक्रिया काम करण्याची आणि अभिनयाची खूप वेगळी आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पण मला अ, अ, म्हणजे खूपच मजा वाटते ह्याची, की अरे ह्या इंडस्ट्रीमध्ये ना खूप सोपं नाहीये ते.
येस. खरंच.
मोठ्या नावांचं मूल असणं आणि त्याच क्षेत्रात आपलं नाव न- कमवायचा प्रयत्न करणं ही खूप आजच्या अ, न- म्हणजे आजचा काळ तसा अ, अशा मुलांबद्दल खूप असा हे नाहीये, चांगला नाहीये, चांगलं वागवत नाही त्यांना.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
त्यांच्याकडून अपेक्षा इतक्या काहीच्या काहीच असतात की मग ते पूर्ण करण्याचं जे दडपण असतं ना, ते पण कुठल्याही कलाकाराला मारू शकतं.
हम्म.
पण ते तो घेत नाही हीच त्याची महत्वाची गोष्ट आहे. So hats off,
Thank you.
किती छान वाटतंय तुला.
proud of you.
कौतुक कौतुक आई.
मला खूप मी म्हणजे प्रश्नच नाही.
तुला काय सांगायचं रेणुका ताईंबद्दल? कारण असं काही सेटवर असं कधी झालंय का की खराईसारखा ओरडा पडलाय तुला त्यांच्याकडून?
नाही, नाही, नाही. रेणुकाताई तशा अजिबातच नाहीयेत. अजिबात नाहीयेत. सो एक आहेत की आम्ही अ, सेटवरती खूप गप्पा मारायचो ऑब्व्हियसली आणि आम्ही गॉसिपही थोडंफार करायचो आणि आम्ही त्यांना इतकं इतकी इतकं वाचन आहे त्यांचं, त्यांना इतकं ज्ञान आहे. आम्ही कशाबद्दलही बोलायचो. अगदी इंडियन पॉलिटिक्स असो, जनरल सोसायटी असो, खूप गोष्टींबद्दल बोलायचो. आणि त्याच्यामुळे त्यांची त्यांचा जो इंटेलिजन्स आहे, त्यांचा जो स्मार्टनेस आहे, तो त्यांच्या कामात त्यांनी इतका सुंदरपणे उतरवलेला आहे, की त्या छोट्या-छोट्या काही रिएक्शन्स तुम्हाला सिनेमात दिसतील जे त्यांच्या आहेत. जे त्यांच्या स्मार्टनेसमधनं आलेले आहेत. म्हणजे आपण बाहेर खूप शिक बाहेर खूप वाचन करत असतो, बाहेर खूप स्मार्ट असतो. पण जेव्हा आपण काम करायला लागतो कधी कधी-कधी ते उतरत नाही आपल्या कामामध्ये.
हम्म, हम्म.
सो I think ते त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे. She is very spontaneous, over prepare नाही करत.
हम्म.
ते त्या त्या मोमेंटमध्ये ते मॅजिक क्रिएट करतात आणि ते मॅजिक आहे. I mean it is experience and everything. It is very difficult.
त्याच्या बोलण्यातून ते ऍक्च्युली कळून येते की तो किती.
Because मी बघितलंय डोळ्यांनी ते आणि मला असं वाटलं यार ते मोमेंटचं मॅजिक काहीतरी वेगळंच असतं.
येस.
तुम्ही कितीही प्रिपरेशन करा, तुम्ही कितीही काहीही करा, पण त्या मोमेंटमध्ये जी लोकं ते आणू शकतात ना, त्यांच्याविषयी माझा स्पेशल रिस्पेक्ट आहे आणि रेणुकाताई is one of them.
हम्म, हम्म.
So hats off to her.
अरे यार, <laughs> स्वतःची स्तुती ऐकायची सवय नाही.
<laughs> अहो तुम्ही याच्या आधीच आम्ही एवढं बोललोय, मला वाटलं तर उचक्या येणार तुम्हाला आता.
कारण तू तिथे होतास तेव्हा.
सगळी इथे पण आम्ही जेव्हा तिघं एकत्र होतो तिकडे पण ऑब्व्हियसली ताईंचा प्रश्न येतोच.
हं, हं.
तर आम्ही हे केव- एवढं बोललोय की माझं असं झालं आम्हा दोघांचं एकत्र असताना मला हे सगळं आठवेल.
आणि नेमका आता तो एकत्र आहे.
ॲक्चुअली तुला गंमत सांगते, की अ, हा माझा मुलगा आहे खरं म्हणजे उत्तरमध्ये.
हं. हं, हं.
पण मला आई ऋता म्हणते. <laughs> आमचा एकही सीन नाहीये ह्या चित्रपटात.
हां, अच्छा.
पण ती मला कधीही म्हणजे सोशल मीडियावर बघ किंवा आमचं म्हणजे ग्रुप आहे त्याच्यावर जर काही रिएक्ट व्हायचं असेल, तर ती मला आई म्हणते.
अच्छा.
<laughs> ॲक्टर आहे मी. I take from my mom, I am spontaneous. <laughs>
अ, ताई, मी तुमच्याकडे येईल. मला अ, शांता गोखले तुमची आई उत्तम लेखिका आहेतच, पण ना मला ते ऐकायचंय जेव्हा, कारण तो काळ ना फार वेगळा होता.
हं. हं. हो.
जेव्हा तुमच्या आईला समजले की माझी मुलगी आता इंडस्ट्रीमध्ये जातेय, तेव्हा त्यांना भीती होती की एक्साइटमेंट होती?
हं. थोडीशी भीतीच होती असं मी म्हणेन. कारण अ, हे क्षेत्र नाही म्हटलं तरी आमच्यासाठी फारच वेगळं आहे. आणि अ, आमच्या घरी सगळेच म्हणजे असं खूप उच्च शिक्षित वगैरे आणि त्या शिक्षणाच्याच वातावरणामध्ये जास्त अ, अ, काम करणारे लोक आहेत.
हं,
त्यामुळे बाबा नेव्हीमध्ये होते.
हं.
त्यामुळे त्यांचा आणि म्हणजे आमच्या ह्या क्षेत्राचा काही संबंध नाहीये तसा. एक अ, हॉबी म्हणून मी जेव्हा नाटक करत होते, तेव्हा तिला काही तसा काही प्रश्नच नव्हता.
हं.
कारण ते अ, कॉलेजच्या बरोबर मी करत होते. पण जेव्हा मी सर्कस केल्यानंतर घरी परतले आणि मी म्हटलं, की आता मी व्यावसायिक अभिनेत्री बनायचं ठरवलंय.
हं, हं.
तेव्हा तिला जरा धस्स झालं असं मला वाटतंय. कारण तिला खूप अपेक्षा होती, की मी पी एच डी कंप्लीट करून मग क्लिनिकल सायकॉलॉजीचा पुढे वापर करेन वगैरे, कारण शिक्षण इतकं झालं होतं माझं.
हं.
पण अ, तरीही तिने कुठेही त्याचं दडपण माझ्यावर नाही टाकलं. म्हणजे ते तिला जे वाटलं असेल ते वाटलं असेल.
हं, हं.
पण तिने मला नेहमी कायम प्रोत्साहनच दिलं आणि अ, खूप मोठा वाटा आहे माझ्या कुठल्याही जडण-घडण आणि म्हणजे विचारसरणी आणि वागणं आणि सगळंच म्हणजे ते सगळं माझ्या आईकडूनच मला मिळालंय. त्यामुळे खरंच ऋणी आहे तिची, की मी अ, मला असं तू घडू दिलंस, तू निर्णय घेऊ the less you know आणि त्याच्यामध्ये जे निर्णय मी घेतले त्यात तू प्रोत्साहन केलंस त्यामुळे.
येस. मला ऍक्च्युली एक किस्सा सांगायचा आहे. मी माझ्या आईशी काल, म्हणजे माझं लग्न झालंय, सो मी माझ्या आईला काल फोनवर सांगत होते की मी आज ना ह्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहे मम्मी, मी ना आज लक्ष्मीकांत बेर्डे ना त्यांचा मुलगा आहे ना त्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहे.
हां. हं.
आणि तुला माहितीये का, म्हणजे ना तिला ना असं रेफरन्स द्यावे लागतात प्रत्येक गोष्टीचे, कारण ते जुन्या काळातले पटकन तिला असं नावं नाही आठवत.
ऑफ कोर्स. <laughs> हो.
तर ते मी तिला सांगत होती, तो हम आपके है कौन चित्रपट माहितीये ना तुला, त्याच्यामध्ये सलमान खानची वहिनी दाखवली, त्यांचा इंटरव्ह्यू.
हां. <laughs>
हा थांब थांब मला नाव माहितीये त्यांचं, renuka shahane ना हो.
अच्छा.
मी म्हटलं हो.
अरे वाह!
ती इतकी खुश झाली, म्हणजे तिला एक असं आतून असते की माझी मुलगी हे असं सगळं काम करते, सो खूप प्राऊड फिलिंग आहे तिला या सगळ्याबद्दल.
<laughs> अ, <chuckles> how sweet. नाही, नाही. खूप अ, छान आहे आणि खरंच धन्यवाद तुझ्या आईचे.
खरंच thank you, thank you.
<chuckles> कारण तुझ्या आईसारखे प्रेक्षक आहेत म्हणून आम्ही कलाकार आहोत खरं तर.
शंभर
<laughs>
आता ती हे सगळं ऐकेन, आता तिच्या डोळ्यात टचकन असं पाणी येईल.
आई गं! <laughs>
येस, अभिनय, मी तुझ्याकडे येईन खरं तर जाता जाता. असं एक कोणता गुण आहे किंवा क्वालिटी आहे जी तू तुझ्या आई वडिलांकडून घेऊन इथपर्यंत पोहोचलायस, असं काही आहे?
ह्युमिलिटी, डिसिप्लिन आणि माझ्या मते ग्राउंडेड राहणं, हे तिन्ही गोष्टी माझ्या आई वडिलांकडे होत्या, अजूनही आहेत. सो ते टॅलेंट वगैरे ते तुम्ही स्वतः डेव्हलप करता. लक तुम्ही इनहेरिट नाही करत तुमच्या आई वडिलांकडनं.
बरोबर.
पण त्यांचे जे गुण आहेत, ते ते ज्या प्रकारे हंबल आहेत, ते ज्या प्रकारे डिसिप्लिन्ड आहेत आणि ज्या प्रकारे इतर लोकांची वागणूक ठेवतात, ते ठेवणं गरजेचं आहे. सो I feel मी या तीन गोष्टी तिच्याकडनं घेत माझ्या आई वडिलांकडनं घेतलेल्या आहेत.
येस. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
उत्तर बारा डिसेंबर आणि त्याच्या पुढे बघा, परत परत बघा. आणि मला असं वाटतं की आई मुलांनी एकत्र जाऊन बघा, आई वडील मुलं सगळे एकत्र जाऊन बघा. म्हणजे तुमच्यात जर संवाद असेल तर तुम्ही तो एकत्र अनुभव करून मजा कराल, आणि तुमच्यात जर संवाद कुठेतरी तुटक असेल तर मग त्या सगळ्या तो तुटक का आहे त्या सगळ्या प्रश्नांची कदाचित तुम्हाला उत्तरं मिळतील. म्हणून प्लीज नक्कीच उत्तर पहा. <chuckles>
आपली आई आपल्याला नेहमी म्हणत असते की यार मला थोडा वेळ दे, मला अम, आपण काय थोडा वेळ एकत्र घालवूया. सो अशा म्हणणाऱ्या प्रत्येक आईसाठी तिला एक ट्रिब्यूट म्हणून उत्तर नक्की बघायला जा बारा डिसेंबरला. आणि फक्त आईला नाही तर आपल्या मित्रांना आणि त्यांच्या आयांना पण तुम्ही सोबत घेऊन जा आणि आवर्जून उत्तर बघा बारा डिसेंबरला तुमच्या जवळच्या आणि लांबच्या चित्रपटगृहात आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
Thank you. तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटलंय. गप्पा संपू नयेत असं खरं तर वाटत होतं. सुरुवातीला मला दडपण होतं, पण एकदा ती अशी ग्रीप पडली की असं खूप छान वाटलं मला तुमच्याशी बोलून. तुम्हाला खूप खूप ऑल the best सिनेमासाठी. Thank you.
Thank you.